नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे, SG अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत असलेला महत्त्वाचा मुद्दा आज आपण पाहणार आहोत. तर तो म्हणजे भारतातील घटक राज्य आणि त्यांच्या राजधान्या आज आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे भारतामध्ये एकूण किती घटक राज्य आहेत आणि त्यांच्या राजधान्या आपल्याला पाहायचं आहे. तर आता आपल्याला भारतामध्ये एकूण 29 घटक राज्य आहेत आणि त्या घटक राज्याचे आपल्याला राजधानीचे नाव हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर आपल्याला सर्वप्रथम असणारी राजधानी राज्याचे नाव आहे आसाम. तर या आसाम राज्याची जी राजधानी आहे ती आहे दिसपूर. त्यानंतर दुसरी आहे बिहार. बिहार राज्याची राजधानी आहे पटना. नंबर 3 आहे गोवा. गोवा या राज्याची राजधानी आहे पणजी. त्याच्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे 14वा, तर तो म्हणजे चौथा आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी आहे अमरावती. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशाची राजधानी आहे इटानगर. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे गुजरात. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे छत्तीसगड. तर आता छत्तीसगडची राजधानी ती आहे रायपूर. यानंतर आपल्याला पाहायचं आहे हरियाणा. आता हरियाणा या राज्याची राजधानी आहे चंदीगड. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे हिमाचल प्रदेश. या हिमाचल प्रदेशाची राजधानी आहे शिमला. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे ओडिशा. या ओडिशा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. त्यानंतर आता आपल्याला 11वा जो राज्य आहे तो म्हणजे आहे केरळ. आता आपल्याला पहिल्यांदा पाहायचं आहे केरळ. या केरळ या राज्याची राजधानी तिरुअनंतपुरम हे त्याची राजधानी आहे. त्यानंतर 12वा जो राज्य आहे तो जम्मू आणि काश्मीर. जम्मू काश्मीर या राज्याची राजधानी आहे श्रीनगर व जम्मू. यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे झारखंड. झारखंड या राज्याची राजधानी आहे रांची. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे कर्नाटक. कर्नाटक या राज्याची राजधानी आहे बेंगलुरू. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे महाराष्ट्र. आता महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई ही आहे. तर त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे 16वा राज्य, तो म्हणजे मध्य प्रदेश. आता या मध्य प्रदेश राज्याची राजधानी भोपाळ आहे. त्यानंतर मेघालय. मेघालयची राजधानी आहे शिलाँग. त्यानंतर मिझोराम. मिझोराम या राज्याची राजधानी आहे एंजॉल. त्यानंतर मणिपूर या राज्याची राजधानी आहे इम्फाळ.
यानंतर आपल्याला 20वा राज्य पाहायचं आहे, तो म्हणजे नागालँड. आता या नागालँड राज्याची राजधानी कोहिमा हे आहे. त्यानंतर पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी आहे कोलकाता. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे 22वा जो राज्य आहे तो म्हणजे पंजाब. आता विद्यार्थी मित्रांनो, पंजाबची राजधानी चंदीगड हे आहे. त्यानंतर उत्तराखंड, या उत्तराखंड राज्याची राजधानी देहरादून नावाची राजधानी आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे त्रिपुरा. त्रिपुराची राजधानी आहे आगारतळा. त्यानंतर उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. यानंतर आपल्याला आता पाहायचं आहे 26वा राज्य, तो म्हणजे सिक्कीम. तर आता सिक्कीम या राज्याची राजधानी आहे गंगटोक. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे राजस्थान, ज्याला आपण वाळवंटी प्रदेश म्हणलं जाते. या वाळवंटी प्रदेशाची राजधानी आहे जयपूर. त्यानंतर आपल्याला 28वा जो राज्य आहे तो म्हणजे तामिळनाडू आणि या तामिळनाडू राज्याची राजधानी आहे चेन्नई. त्यानंतर आता नव्याने निर्माण झालेला तेलंगणा जो राज्य आहे, या तेलंगणा राज्याचा जो राजधानीचं ठिकाण आहे तो म्हणजे हैदराबाद. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण 29 राज्य आणि त्याच्या राजधान्या आपण पाहिलेलं आहे. जर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.